Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, डीआरडीओ यांच्याकडून जी काही नवीन जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच्यामध्ये एकूण ज्या जागा आहेत त्या सातशे चौसष्ट आहेत. मग कोणत्या पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, तुम्ही कधीपर्यंत फॉर्म फिलिंग जे आहे ते करू शकणार आहात, त्याच्यासाठी तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच रेग्युलर बॅचेस तर अवेलेबल आहेतच, पण त्याच्यासोबत मेंटॉरशिप बॅचेस ज्या आहेत त्या पण अवेलेबल आहेत आणि स्पेसिफिकली मेंटॉरशिप बॅचेस ज्या आहेत त्याच्यामध्ये तुमची झूम मीटिंग जी आहे ती कंडक्ट केली जाते. तुमचे जे वीक सब्जेक्ट आहेत ते कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करायचे यासाठी तुम्हाला स्पेसिफिक गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, पहा, तर आता आपण जाणून घेऊया की डीआरडीओची ही जी काही नवीन ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे एक्झॅक्टली नक्की कोणत्या पदांसाठी आलेली आहे, त्याच्यासाठी एज क्रायटेरिया किती आहे आणि सॅलरी तुम्हाला किती मिळणार आहे. तर बघा, कर्म संरक्षण संशोधन विकास संघटना म्हणजेच डीआरडीओ, संरक्षण मंत्रालय, भारत सरकार, तर यांच्याकडून कर्मचारी प्रतिभा व्यवस्थापन केंद्र सीईपीटीएम यांच्याकडून ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक बी आणि तंत्रज्ञ ए या दोन पदांसाठी या सातशे चौसष्ट जागांची वेकन्सी जी आहे ती आलेली आहे. याच्यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक बी या पदासाठी पाचशे एकसष्ट जागा आहेत. त्याच्यासाठी जर तुमचं वय अठरा ते अठ्ठावीस यांच्या दरम्यान असेल तर तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय आणि त्याच्यासाठी पे स्केल जे आहे thirty five thousand four hundred to one lakh twelve thousand four hundred एवढी असणार आहे. आणि तंत्रज्ञ ए या पदासाठी वेकन्सी ज्या आहेत दोनशे तीन वेकन्सी झालेल्या आहेत. तुमचं एज जर अठरा ते अठ्ठावीसच्या दरम्यान असेल ओपन कॅटेगरी तर तुम्ही हा फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय आणि सेव्हन्थ पे कमिशनच्या अनुसार तुमचं तुम्हाला पे स्केल जे आहे ते एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं मिळणार आहे. लक्षात घ्या, याच्यासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर तुम्हाला डीआरडीओच्या जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन हा फॉर्म जो आहे फिलअप करावा लागणार आहे. ती वेबसाईट जी आहे W W W dot D R D O dot G O V dot in he official website आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. आणि त्याच्याच सोबत लक्षात घ्या, नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून तुम्ही हे फॉर्म्स जे आहेत फिलअप करू शकताय. ठीक आहे, फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जवळपास सातशे चौसष्ट पदांसाठी वेकन्सी जी आहे ती रिलीज झालेली आहे. त्याच्यासाठी एज क्रायटेरिया काय आहे, तुम्हाला पे स्केल किती लागणार आहे याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ती दिलेली आहे. तुमचा सिलेबस काय असणार आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे याबद्दलचं डिस्कशन जे आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा, डीआरडीओ मध्ये या ज्या काही नवीन वेकन्सी आलेल्या आहेत तंत्रज्ञ आणि वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक या पदांसाठी, त्या त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तसंच A N M, G N M, lab technician, lab assistant, pharmacist या सर्व पदांसाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग काही तुमचे डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.